आमच्याकडे पाऊस बघा आता संध्याकाळी एवढा जोरात आले ना, का भरपूर. आता थोडा कमी झाला. आमच्या वरच्या शेडवरून पाणी येतो. फुल पाऊस आहे, भरपूर पाऊस पडतो. ही बाहेरची एंट्री आहे, हे दाखवते तुम्हाला आता, तिकडनं दाखवते त्या साईडनं. गरम पण दुपारपासून भरपूर होत होता. आताच देवपूजा वगैरे झाली माझी. ते दिवा ठेवलाय, अगरबत्ती लावली आणि पाऊस बघा केवढा आलाय. मॅट पण ठेवली इकडे आणून. इथे गाडी उभी आहे म्हणून दिसत नाही. हो, तो पाऊस आहे एकदम जोराचा. मुलं पण मस्ती करत होते पाण्यात कधीपासनं, आता जरा झाले शांत. अजून अंधार नाही पडला. सगळा उचलून ठेवलं इकडचा, एवढा पाऊस झालाय. आणि आता बाजूला लग्न आहे आमच्या, आज त्यांचं ओटणं आहे, मुलाचं लग्न आहे. आणि पावसाने मस्त धिंगाणा घातलाय. वेजा बघा कशा चमकतात. चला घरात बाबा. लाईटी चालू झाल्या, म्हणजे आता 7 वाजले समजा. आणि मुलं बघा कशी पाण्यात खेळतात. एन्जॉय. बऱ्याच दिवसांचा पाऊस पडला, पडतो असं रात्री. विजा बघा केवढं चमकतात. आणि सकाळपासून खूप उकडत होतं, म्हणजे जामच गरम होत होतं. मुलांची मजा. बघ कसे गडगडतात, जाम पाऊस जोरात आलाय. मुलं दिसतात पाण्यात. 5 मिनिटाच्या जास्त झाले पाऊस पडतो. भरपूर पाऊस, म्हणजे दुपारपासून ढग भरलेले होते, पूर्ण ढग असे ग्रे ग्रे झालेले, काळे काळे एकदम. आणि आता मस्त गार वाटायला लागले एकदम. चला भेटूया नंतर. तुमच्याकडे कसा पाऊस आहे नक्की फ्रेंड्स कळवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला बाय.